नाही, मी काय भाजपवासी झालो नाही किंवा होण्याचंही अजूनपर्यंत कुठल्याही पद्धतीचं त्याबाबतचं निर्णय झाला नाही. मी अपक्ष आहे आणि अपक्षामध्ये आनंदी आहे. मग वाढपी ओळखीचं करून घ्यावा लागतो आणि त्याच्यातून मुठभर जास्त घ्यावा लागतं.
अच्छा, मग तुमचा वाढपी कोण आहे?
नाही, मला कायमच मुख्यमंत्री महोदयांनी कायमच मदत केलेली आहे.
अच्छा.
आणि ही जी रेल्वे आहे ही संगमनेर मार्गेच, म्हणजे सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, चाकण मार्गेच गेली पाहिजे तरच तिचा उपयोग आहे. जी शिर्डीला जोडायची लाईन आहे ती नाशिक शिर्डी डायरेक्ट लाईन झाली पाहिजे. ते सगळ्या आठवणी आहेत. त्यामुळे थोरात साहेबांचं नक्कीच उणीव जाणवते आणि ती फक्त मलाच जाणवते असं नाही, तर राज्यातल्या सत्ताधारी पक्षाच्याही मंत्र्यांना जाणवते.
हो.
अगदी माननीय मुख्यमंत्री महोदय असतील वगैरे अनेक वेळा ह्या लोकांनी बोलून दाखवलेलं आहे की त्यांच्यासारखे माणसं सभागृहात असले पाहिजे.
हो.
त्यांचं एक कायम म्हणणं असतं की खरा नेतृत्वाला धार ही विरोधी पक्ष देते, हे ते कायम सांगत असतात.
हो.
आणि ते विरोधी पक्षाच्या आमदारांना कायम सांगतात की तुम्ही मुद्दे मांडा, तुम्ही बोला, तुम्ही बोललं पाहिजे, तुम्ही सभागृहात भांडलं पाहिजे, तुम्ही आमच्याशी संघर्ष केला पाहिजे. काही लोक म्हणतात आमच्याकडे बंदुका द्या, काही म्हणतात परवाना द्या, पण हे नाही शक्य आहे.
परवाना द्या, परवाना रिन्युअल करा म्हणजे.
शेवटी एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की बिबट हा काही छोटा मोठा साधा सुधा प्राणी नाही. सत्तेतला माणूस मुख्यमंत्री असं सांगतात विरोधी पक्षाच्या आमदारांना की अरे तुम्ही मांडा मुद्दे, तुम्ही बोला. राज्याला दोघांच्याही याची गरज आहे, एका विजनरी लीडरची पण गरज आहे आणि त्याचबरोबर कष्ट करणाऱ्या, पळणाऱ्या, एका सामान्य परिवारातून येणाऱ्या शिंदे साहेबांसारख्या माणसाचीही गरज आहे.
नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनामध्ये सत्ताधारी पक्षाला कोंडीत पकडण्यासाठी विरोधकांनी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. अधिवेशनामध्ये विरोधकांची जी आक्रमकता आहे ती कमी करण्यासाठी सत्ताधारी देखील पुढे सरसावलेले आहे. दुसऱ्या बाजूला आमदार Satyajit Tambe हे आपल्या मतदारसंघातील काही प्रश्न लक्षवेधीच्या माध्यमातून असो किंवा औचित्याच्या मुद्द्यावरती सभागृहात मांडताना दिसत आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्यामध्ये बिबट्याने अनेक ठिकाणी धुमाकूळ घातल्यामुळे त्या प्रश्नावर देखील त्यांनी सरकारला लक्ष केंद्रित करायला लावलंय. त्यांच्या मतदारसंघात नेमकं बिबट्याच्या संदर्भात नेमकं त्यांनी काय प्रश्न उपस्थित केला, आपण थेट त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तांबे साहेब, LetsUpp मध्ये स्वागत तुमचं. काय मुद्दा होता तुमचा नेमका आणि सरकारकडनं काय उत्तर मिळालं तुम्हाला?
गेले 1.5 वर्ष मी सातत्याने बिबट्या हा विषय विधान परिषदेमध्ये मांडतो आहे. सगळ्या आयुधांच्या बाबतीत लक्षवेधी झालेले आहे, त्याच्यासाठी मी खास बैठका वनमंत्री जे आहेत गणेश नाईक साहेब यांच्यासोबत घेतलेली आहे. त्याचबरोबर केंद्रीय वनमंत्री भूपेंद्र यादव साहेब यांची देखील मी भेट मागच्या वर्षी घेतली होती. आणि माझं असं म्हणणं आहे की बिबट्यांची जी संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि मानव आणि बिबट हा जो वाद इकडे संघर्ष सुरू झालेला आहे, याला एकमेव आता पर्याय असा आहे की बिबट्यांची नसबंदी करणं गरजेचं आहे. शेवटी ती नसबंदी करत असताना शेड्यूल 1 मधला तो प्राणी असल्यामुळे त्याची नसबंदीला केंद्र शासनाची बंदी आहे.
म्हणून मी भूपेंद्र यादव साहेबांना भेटलो आणि त्यांनी सांगितलं की राज्य शासनाने जर तसा प्रस्ताव पाठवला तर आम्ही निश्चितपणाने ती मान्यता देऊ शकतो. आणि मग त्या आमच्या बैठकीचा संदर्भ घेऊन राज्य शासनाने प्रायोगिक तत्वावर नसबंदीची मागणी केली आणि ती मागणी करताना आम्ही या ठिकाणी आज नसबंदीला मान्यता पण मिळालेली आहे. प्रायोगिक तत्वावर जुन्नर परिक्षेत्रामध्ये नसबंदी देखील होती आहे आणि मला निश्चित खात्री की नसबंदी हाच एक पर्याय आहे. काही लोक म्हणतात आमच्याकडे बंदुका द्या, काही म्हणतात परवाना द्या, पण हे नाही शक्य आहे.
परवाना द्या, परवाना रिन्युअल करा म्हणजे.
शेवटी एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की बिबट हा काही छोटा मोठा साधा सुद्धा प्राणी नाही. तो ज्यावेळेस आक्रमक असतो आणि ज्यावेळेस तो अन्नाच्या शोधामध्ये असतो त्यावेळेस त्याची जी ताकद असते ती मला असं वाटतं की सामान्य माणसाच्या डोक्याबाहेरचा तो विषय होऊन जातो. हा एखादा शिकार करण्याचा अनुभव असलेला व्यक्ती असेल, तो त्याला मारण्याचा प्रयत्न करत असेल तर ते समजू शकतो. परंतु आता सध्या मला असं वाटतं की याच्यामध्ये 2-3 तातडीचे उपाय करावे लागतील. एक म्हणजे जे बिबट पकडतो आपण त्यांना व्यवस्थितपणे दूर जंगलात कुठेतरी सोडलं पाहिजे. आज त्याच्यामध्ये वन खात्याचे लोक कंटाळा करताना दिसत आहेत, कुठेतरी जवळच्या घाटामध्ये सोडून देणं, ते बिबट परत येणं.
परत
दुसरी गोष्ट नसबंदी होणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट ते जे हे आहेत त्याला आपण पकडण्यासाठी जे नाही पकडण्यासाठी जे आपण पिंजरे म्हणतो ते पिंजऱ्यांची संख्या वाढवणं गरजेचं आहे.
रेस्क्यू सेंटर साधन सामान पिंजरे.
अशा अनेक, आता काल तर मी खरं तर म्हणजे वनमंत्री महोदयांनी अभ्यासपूर्वकच बोलला असेल, मला काय त्यांच्यावर टीका करायची नाही, पण 1 कोटीच्या शेळ्या सोडणार अशी मी बातमी कुठेतरी वाचली.
हा, मी त्या मुद्द्यावर येणार होतो. 1 कोटीच्या शेळ्या सोडायच्या, त्या निमित्ताने तरी म्हणजे ते मनुष्य जातीवरती हल्ला करणार असा त्यांचा ते म्हणजे ते विषय म्हणजे त्यांनी तो मुद्दा मांडलेला आहे.
म्हणजे त्यांच्या अनुभवाचा पूर्ण आदर ठेवून विनम्रपणे मी सांगू शकतो की हा पर्याय यशस्वी होऊ शकत नाही.
बर.
त्याचं कारण एक संगमनेरचं उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो की आमच्या संगमनेर तालुक्यामध्ये दिवसाला 200-250 गोरे जन्माला येतात.
अच्छा.
हे जे गोरे असतात हे शेतकऱ्यांच्या दृष्टीने काही कामाचे नसतात आणि म्हणून शेतकरी काय करतात की त्याला सांभाळणं, दूध पाजणं याच्यातून शेतकऱ्याचं नुकसान होत असतं. मग शेतकरी ते गोरे जे आहेत आणि ते गोशाळा पण किती गोरे घेणार आहे शेवटी, गोशाळेला पण मर्यादा आहे, त्यांना पण आर्थिक अडचणी आहेत.
हो.
हे गोरे घाटामध्ये सोडले जातात. त्या चन्नापुरीचा घाट आहे आमच्या इथे, तिथे अनेक शेतकरी गोरे सोडतात.
अच्छा.
मग आम्ही विचार केला की हे गोरे जे सोडले जात आहेत, मग बिबटे का खात नाही बुवा, बिबटे तरी पण इकडे काय येत आहेत? अहो, दिवसाला 200-250 गोरे म्हणजे काय छोटी संख्या नाहीये.
अच्छा.
आणि बिबट्या जो आहे तो एकदा शिकार केली की 4-5 दिवसानंतर शिकार करतो.
अच्छा.
म्हणजे तुम्ही एक गोष्ट समजून घेतलं पाहिजे की याच्या मागची जी ज्याला मानवी म्हणजे ह्युमन लाईफ सायकल आपण म्हणतो, ही समजून घेतलं पाहिजे की हे कशा पद्धतीने काम करते. त्यामुळे मला असं वाटतं की असे पर्याय फार कामात येणार नाही.
बरं, तुम्ही आता एक मुद्दा मांडला, तुमच्याकडनं मला समजलं की 200-250 जे गोरे सोडले जातात मग तिथल्या लोकांना त्याचा त्रास होतच असेल ना, स्थानिक तिथले त्या घाटात सोडले समजा जाणाऱ्यांना, रस्त्यावरनं जाणाऱ्या लोकांना त्रास होत असेल, मग याचा विचार या शेतकऱ्यांना करत नाही किंवा सरकार याच्यावरती काही उपाययोजना करत आहे का?
नाही, म्हणूनच मी कालच सभागृहात मागणी केली की भाकड गाई या बंद झाल्या पाहिजे.
बर,
म्हणजे भाकड गायींची विक्री पूर्वी व्हायची, पण गोवंश हत्याबंदी आल्यामुळे त्याची विक्री होत नाही.
हा, होत नाही.
त्या भाकड गायी सांभाळणं हे शेतकऱ्याच्या खरं सांगायचं म्हणजे जीवावर येतं, कारण 4-5 हजार रुपये महिन्याला किमान त्या शेतकऱ्याचा त्याच्यावर खर्च होतो त्या भाकड गायच्या घास चारा पाण्यावर, आणि त्याचं उत्पन्न झिरो असतं.
हो, अगदी बरोबर. हा,
शेवटी प्रॅक्टिकली विचार करतो शेतकरी सुद्धा.
हो बरोबर.
आणि या भाकड गायी ज्या आहेत त्या जर्सी गायी, तो 90% 95% जर्सी गायी, या काही देशी वनातल्या गायी नाहीयेत की देशी वाण आहे बाबा हे सांभाळलं पाहिजे असं नाहीये. दुधासाठीच निर्माण केलेली जात आहे ती जर्सी गायची.
यंत्रणा आहे थोडक्यात.
त्यामुळे ह्या भाकड गायी ज्या सोडल्या जातात किंवा हे जे गोरे सोडले जातात हे गोशाळांनी घेणं अभिप्रेत आहे. त्याच्यासाठी 200 रुपये प्रति दिवसाप्रमाणे गोशाळांना अनुदान मिळतं. ते अनुदान गोशाळांना वेळेवर मिळत नाही. अनेक गोशाळा ज्या आहेत त्याच्यामध्ये त्या घेऊ शकत नाही या जनावरांना. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून मी कालच सरकारकडे मागणी केली की सरकारने महाराष्ट्रामध्ये मध्य प्रदेश सरकारच्या धर्तीवर प्रत्येक जिल्ह्यामध्ये सरकारी गोशाळा निर्माण केल्या पाहिजे. ज्या गायरांच्या जमिनी आहेत त्याच्यावर सरकारी गोशाळा जर आपण तयार केल्या आणि फक्त चाऱ्याची व्यवस्था केली तर हे सगळे जे जनावर आहेत यांची काहीतरी व्यवस्था होऊ शकते. अन्यथा तो शेतकऱ्यांसाठी पण एक डोकेदुखी आहे आणि प्रशासनासाठी देखील डोकेदुखी आहे.
गोशाळेचा तुम्ही मुद्दा काढला, कारण की काही खाजगी संस्थांकडनं देखील गोशाळा उभारण्यात आल्या आहे, मात्र त्याच्यामध्ये वेगळेच हितसंबंध जोपासले जातात असा देखील खूप वेळा आरोप झालेला आहे. त्यामुळे गोरक्षक आले ते देखील म्हणजे वेगळाच कारभार सुरू असतो तो. पण हा जो पर्याय तुम्ही मांडला की शासकीय गोशाळा निर्माण करण्याचा, हा अतिशय योग्य असल्याचं मला वाटतंय. आणि त्यावर सरकारने तुम्हाला काय उत्तर दिलंय?
नाही, आता सरकार आता उत्तर देईल. कालच मी ते सभागृहात मांडलेलं आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की गायरांच्या जमिनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आहेत.
हो,
गायरान म्हणजे काय होतं पूर्वी, या गायांचं चरण्याचंच ठिकाण होतं.
ठिकाण.
तर अशा गायरांच्या ज्या जमिनी असतील, ज्या चांगल्या असतील, जिथं घास पाणी होऊ शकतं, पाण्याची व्यवस्था आहे, अशा ठिकाणी जर गोशाळा चालू केल्या आणि जर लोकांनी तिथं आणून त्यांच्या त्यांच्या भाकड गायी असतील किंवा गोरे असतील हे जर जमा केले तर सरकारने त्याची काळजी घेतली पाहिजे. खरं तर आमचं म्हणणं असं आहे की हे करत असताना गोवंश हत्याबंदीचा जो कायदा केलेला आहे त्या कायद्यामध्ये काही त्रुटी आहेत, त्या त्रुटींकडे देखील सरकारने लक्ष दिलं पाहिजे की आपण काम करत असताना भाकड झालेल्या गाईचं व्यवस्था काय करणार आहे ह्याची कायद्यात कुठं तरतूद नाहीये. गोशाळेचं अनुदान अपूर्ण आहे. दुधासाठी जी यंत्रणा उभी केलेली आहे, आज आमच्या एकट्या संगमनेर तालुक्यामध्ये 8.5 लाख 9 लाख लिटर दूध दिवसाला तयार होतं.
अच्छा
एवढ्या मोठ्या संख्येने जनावरांना जवळजवळ 1,70,000 जनावर आहेत आमच्या तालुक्यामध्ये.
अच्छा.
काय म्हणजे तुम्ही विचार करा की भाकडगाईंची संख्या किती असेल, गोऱ्यांची संख्या किती असेल. मग ह्यांच्यासाठी शेतकऱ्याला तुम्हाला काहीतरी पर्याय द्यावा लागेल ना. तो पण व्यवसाय करतोय हो, तो गाया ज्या जर्सी गाया सांभाळतो तो दुधासाठी सांभाळतोय, तो काय तिथं गोशाळा चालवत नाहीये. त्याच्यामुळे त्यांच्याही मनस्थितीचा विचार शेतकऱ्यांचं करणं मला असं वाटतं की गरजेचं आहे.
संगमनेर म्हटल्यानंतर रेल्वेचा एक प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, यावर देखील तुम्ही आवाज उठवलेला आहे. कितपत तुम्हाला यश आलेलं आहे?
नाही, अजून तर यश आलेलं नाही, परंतु यश मिळेपर्यंत जनआंदोलन उभं करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. आणि ही जी रेल्वे आहे ही संगमनेर मार्गेच, म्हणजे सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, चाकण मार्गेच गेली पाहिजे, तरच तिचा उपयोग आहे. जी शिर्डीला जोडायची लाईन आहे ती नाशिक शिर्डी डायरेक्ट लाईन झाली पाहिजे. आणि नगरच्या पण, नगर शहरातल्या लोकांची पण अनेक वर्षांपासूनची मागणी आहे की वाया दौंड जे आज पुण्याला जातो त्याच्याऐवजी नगरवरून सरळ सरळ पुण्याला रेल्वे लाईन झाली पाहिजे, तीही अनेक वर्षाची मागणी आहे, ती पण पूर्ण झाली पाहिजे. त्याचबरोबर पुणा नाशिक रेल्वे देखील पूर्ण झाली पाहिजे.
आता आपण थोडंसं वैयक्तिक प्रश्नांकडे वळूया. हिवाळी अधिवेशन हे नागपूरमध्ये घडतंय, थंडीचा पारा चढलेला आहे, मात्र विरोधकांची जी धार आहे ना ती कमी पडताना दिसते. काय कारण वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं की एक तर संख्याबळ अतिशय कमी आहे, 240 जवळजवळ सत्ताधारी पक्षाचे आमदार 288 मध्ये आहेत आणि त्याच्यात विरोधी पक्ष नेतेही नाहीये दोन्ही सभागृहामध्ये.
हो.
अशा परिस्थितीमध्ये विरोधकांची धार कमी होणं हे साहजिकच आहे.
पण त्यावरती म्हणजे तुमचा जर विचार केला, सभागृहातलं तुमचं वक्तव्य, प्रश्न मांडण्याची स्टाईल, तुमच्या विरोधीपणाच्या बाकावरती म्हणण्यापेक्षा प्रश्न मांडण्याची स्टाईल तुमची ही लक्षवेधी ठरते. मग हे तुम्हाला
मी कायमच संघटनेत काम केलेलं असल्यामुळे, चळवळीतून आलेलो असल्यामुळे, विद्यार्थी चळवळ, युवक चळवळ असं करत करत आलेलो असल्यामुळे प्रश्न मांडणं, ते सोडून घेणं, संघर्ष करणं, आंदोलन करणं हे माझ्या नसानसामध्ये भिनलेलं आहे. त्यामुळे साहजिकच आहे की अनेक लोकांना वाटतं की मी तिथं काम करावं. आणि खरं सांगायचं म्हणजे कोणत्याही नेत्याचं खरं नेतृत्व जे आहे ना ते विरोधी पक्षात असतानाच दिसून येतं.
हो, अगदी बरोबर.
आणि म्हणून त्याला तिथं खूप बोलण्यासारखं असतं, खूप मुद्दे असतात, खूप मांडण्यासारखं असतं आणि ती संधी आहे. पण आता मला माहित नाही काय सध्या विरोधी पक्षात काय चाललंय, मला अजून माहित नाही.
हा, बरोबर, अगदी बरोबर. तुमचं म्हणणं विरोधी पक्षात काय चाललं तुम्हाला माहित नाही. मात्र आम्ही ज्यावेळेस काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांशी बोलतो, नेत्यांशी बोलतो, आमदारांशी बोललो, त्यांना सगळ्यांना आपले ज्येष्ठ काँग्रेस नेते बाळासाहेब थोरातांची उणीव जाणवते. सभागृहामध्ये कायमच सभागृहाच्या पायऱ्यांवरती आपण अनेक वेळा पुष्कळ त्यांना बघितले आंदोलन करताना, सरकारच्या विरुद्ध निदर्शनं करताना. तुम्हाला वैयक्तिक तर खूपच जाणवत असेल.
नाही, मी मागच्याच वेळेस सांगितलं होतं की मागचं जे हिवाळी अधिवेशन होतं, आज आता एक वर्ष झालंय, दुसरं हिवाळी अधिवेशन या नवीन
हो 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 महायुती सरकारचे.
महायुती सरकार आणि या नवीन सदस्यांचा आहे. मागच्या अधिवेशनाच्या वेळेसच मी सांगितलं होतं की हे पहिलं अधिवेशन आहे की मी असं चाललोय की थोरात साहेब नाही आहेत.
हो.
याचे एक मनामध्ये एक भावना, एक संमिश्र भावना होत्या. कारण लहानपणापासून आम्हाला नागपूरचे अधिवेशन म्हणजे आम्ही त्यांना आबा म्हणतो, तर आबा आम्हाला घेऊन येणार, सुट्टीमध्ये आम्ही इथं फिरणार, त्यांचं कामकाज बघणार, म्हणजे असेच खूप जुन्या आठवणी आहेत आमच्या. ताडोबाला गेलो असेल त्यांच्याबरोबर किंवा इथे नागपूरमधल्या मार्केटमध्ये फिरलो असेल. आमचे सगळे म्हणजे घरचे लोक जे आहेत शनिवार रविवार सुट्टी असते अधिवेशनाला त्यावेळेस येणार. आता हे फ्लाईट वगैरे ह्या त्या गोष्टी सुरू झाल्या म्हणून लोक पटापट गावाकडे जातात येतात.
हा.
पूर्वी एकदा अधिवेशन आला माणूस की तो अधिवेशन संपेपर्यंत थांबायचाच.
संपेपर्यंत तिथंच तिथंच, म्हणजे त्याला वेळ.
त्याच्यामुळे शनिवार रविवार ते इथं आजूबाजूला सुट्टीला जायचे, काहीतरी करायचे, ते सगळ्या आठवणी आहेत.
हो.
त्यामुळे थोरात साहेबांचं नक्कीच उणीव जाणवते आणि ती फक्त मलाच जाणवते असं नाही, तर राज्यातल्या सत्ताधारी पक्षाच्याही मंत्र्यांना जाणवते.
हो.
अगदी माननीय मुख्यमंत्री महोदय असतील वगैरे अनेक वेळा ह्या लोकांनी बोलून दाखवलेलं आहे की त्यांच्यासारखे माणसं सभागृहात असले पाहिजे, हे बोलून दाखवलेलं आहे.
हो. हा. हा.
त्याच्यामुळे त्यांची उणीव तर 100% प्रशासनाला इतकी जाणवते.
हो.
असा एकही अधिकारी नाही मी त्याच्याकडे गेलो होतो तर पहिला प्रश्न विचारतो की साहेबांचं काय चाललंय, साहेबांची उणीव आम्हाला जाणवते, साहेब पाहिजे होते. कारण एक मॅच्युरिटीने काम कसं करायचं, कोणत्याही विवादामध्ये न येता कसं करायचं, शांत संयमी स्वभाव असतानाही काम कसं करून घ्यायचं, ही जी कला त्यांच्याकडे होती आणि जी आहे ती मला असं वाटतं की त्याच्यामुळे लोकांना जास्त त्यांची उणीव भासते.
करून घ्यायचं आता. काही काल एक कार्यक्रम होता, ज्या कार्यक्रमामध्ये 9 तरुण जे आमदार होते पहिल्या ह्याच्यातले, त्या आमदारांनी तो कार्यक्रम होता. तुम्हाला देखील त्यात आमंत्रण होतं का?
मी ते आयोजकाचाच भाग आहे.
हो, ऍक्च्युअली मला तेच म्हणायचं, युथ फोरम. हा हा
युथ फोरम जे आहे त्या युथ फोरमची खरी स्थापना ही 2004च्या दरम्यान झाली होती.
हा हा
देवेंद्रजी फडणवीस साहेब हे त्याचे संस्थापकांपैकी एक आहेत आणि मी तेव्हापासून या युथ फोरमच्या कार्यक्रमाला जातो.
हो, येस येस,
मी आमदार नव्हतो तेव्हाही जायचो आणि त्याचं कारण होतं की राजीव राजळे, माझे जे भाऊ राजीव राजळे होते ते सुद्धा त्या युथ फोरमचे मेंबर होते आणि त्यामुळे माझं पहिल्यापासून या कार्यक्रमाला जाणं येणं असायचंच.
ओके, हो,
आणि आता तर आमदार म्हणून तर मी जातोच आहे, आता आयोजन समितीमधला एक पार्ट पण मी आहेच, त्यामुळं तो एक वेगळा अनुभव दरवर्षी असतो.
हा. त्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला काय सल्ला दिला किंवा काय सांगितलं असेल? कारण का तसं हे पूर्ण जगजाहीर म्हणून राज्याला माहिती आहे की तुमचे आणि मुख्यमंत्र्यांचे संबंध चांगले, म्हणजे घरगुती संबंध म्हणता येईल इतके चांगले.
नाही
त्यावर तुम्हाला काँग्रेसने खूप वेळा कैचित पकडलं, शेवट मग त्यांना तुमच्या विरोधात बोलणं सोडून दिलं. त्यामुळे काहीतरी तुम्हाला त्यांनी सांगितलं असेल कानामध्ये.
असं नसतं, पण युथ फोरमच्या कार्यक्रमाला ज्यावेळेस ज्यावेळेस सीएम साहेब येतात, Devendra म्हणजे अगदी सीएम असतानाही, विरोधी पक्षनेते असतानाही, डीसीएम म्हणजे उपमुख्यमंत्री असतानाही आणि प्रदेशाध्यक्ष किंवा पूर्वी आमदार असतानाही त्यांची एक पद्धत आहे, ते थोडेसे उशिरा येतात, 10, 10:30ला येतात आणि मग 2 तास तरी ते या सगळ्या युवा आमदारांबरोबर, मग त्यातल्या काही मंत्री झालेले असतात, काही अधिकारी तिथं आलेले असतात, मग गप्पा टप्पा सगळ्यांबरोबर, मग काही चेष्टा मस्करी असते, काही त्याच्यातून सल्ले असतात, काही चिमटे असतात, असे सगळे संमिश्र असतं.
हो हो. हम्म. हम्म. हा. हम्म. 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 हा. हा. <laughs> हा.
म्हणजे तो एक अनुभव आहे की त्याच्या ह्या युथ फोरमच्या देवेंद्रजींच्या सहवासासाठी आमदार वर्षभर वाट पाहतात, वर्षभर, कारण ते इतके लाईटर मोडमध्ये असतात त्या 2 तासात, ते ना ते स्वतः यंग पहिल्या टर्मचे आमदार असल्यासारखे वागत असतात आणि मग तेव्हा ते सगळे खूप अनुभव सांगतात, खूप अनुभव सांगतात.
हम्म. हम्म. अच्छा. हो. ते त्यांच्या आठवणी पण सांगत असले, कारण ते यंग मुख्यमंत्री ते पण होते. हा.
म्हणजे मागच्या ज्यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस ते मुख्यमंत्री झालेले होते मागच्या वेळेस, तर त्यावेळेस त्यांनी मंत्रिमंडळाचं कसं तारांबळ चाललेली, त्यावेळेस मंत्रिमंडळ झालेलं नव्हतं, हा ठराविक मंत्री होते आणि मग ते कसं होणार, मग ते किती खात्यांवरून चढाओढ असते, असे खूप छान छान किस्से जे असतात ते ते अतिशय साध्या भाषेत सांगतात.
हम्म. हम्म. नाही, फक्त ठराविक मुख्यमंत्री होते, दोन उपमुख्यमंत्री होते. हा. हम्म. हो. हम्म.
आणि त्यांचं एक कायम म्हणणं असतं की खरा नेतृत्वाला धार ही विरोधी पक्ष देते, हे ते कायम सांगत असतात.
हम्म. हम्म. हो.
आणि ते विरोधी पक्षाच्या आमदारांना कायम सांगतात की तुम्ही मुद्दे मांडा, तुम्ही बोला, तुम्ही बोललं पाहिजे, तुम्ही सभागृहात भांडलं पाहिजे, तुम्ही आमच्याशी संघर्ष केला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
असं कोण बोलतं?
नाही, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
सत्तेतला माणूस मुख्यमंत्री असं सांगतात विरोधी पक्षाच्या आमदारांना की अरे तुम्ही मांडा मुद्दे, तुम्ही बोला, तुम्ही प्रश्न मांडा.
हम्म. हा. हम्म. हम्म.
हे मला असं वाटतं की हे एक वेगळेपण त्यांच्या नेतृत्वातलं आहे.
त्यांनी एखादी आठवण तुम्हाला सांगितलं असेल ना, एखादी आठवण सांगा ना, काय एखादा किस्सा का जो खरोखर तुमच्या आयुष्यात त्याचा उपयोग होऊ शकतो भविष्यामध्ये,
नाही, अनेक किस्से आहेत, म्हणजे त्यांच्या ते सांगत असतात त्यावेळेस बऱ्याच वेळा चर्चा होत असते.
तुमच्या कार्यक्रमात स्पेशली.
हा, म्हणजे ते बऱ्याच वेळा अधिकाऱ्यांबरोबर कसं वागायचं, त्यांच्याकडून काम कसं करून घ्यायचं हे पण सांगत असतात.
हम्म. हम्म.
म्हणजे आपल्याला बऱ्याच वेळा सामान्य माणसाला काय वाटत असतं की रेशन कार्ड काढायला सुद्धा आपल्याला 100-500 रुपये खर्च करावा लागतो, हेलपटे मारावं लागतात, हे सामान्य माणसाला वाटतं.
हा. हा. <laughs>
सामान्य माणसाला काय वाटतं की ह्या गोष्टी मुख्यमंत्र्यांना काहीच माहित नसतील,
अच्छा, बर.
अशी आपली भावना असते. आपण म्हणत असतो की अरे काय चाललंय या सरकारमध्ये, यांना काय कळतं की नाही, यांचं लक्ष आहे की नाही, काय चाललंय खाली तहसीलमध्ये एवढा त्रास होतोय, कृषी अधिकारी असा देतोय, अमुक हे सगळं त्यांना माहित असतं.
हो, अगदी बरोबर. काय म्हटलं आपण उत्तर देत नाही, जागेवर नसतो, फोन करावा लागतो. अच्छा.
मग त्या अधिकाऱ्याला कसं कामाला लावायचं, त्याच्याकडून कसं काम करून घ्यायचं, असे काय काय किस्से ते आम्हाला सांगत असतात.
हम्म. अच्छा. तुम्ही कायमच जेव्हा स्थानिक म्हणजे तुमचे व्हिडिओ खूप व्हायरल होत असतात, तुम्ही तुमच्या मुलीचे किस्से सांगत असतात, तुम्ही अधिवेशनाला निघाला त्यावेळेस काय सांगितलं मुलीने?
आता मागच्याच वर्षी मुंबईच्या अधिवेशनाला तिला मी विधान भवन दाखवायला आणलं होतं आणि ते ऍक्च्युली आपले विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत राहुलजी नार्वेकर, त्यांनी
हो हो, अगदी बरोबर. हा.
त्यांनी पुढाकाराने त्या शाळेची ट्रिप अरेंज केलेली होती, ती काय मी नव्हती केलेली, पण त्याच्यात माझी मुलगी पण येणार होती आणि म्हणून मग मी तिला थोडंसं फिरवलं.
अच्छा. <laughs>
तर ती विचारत असे, आता काल पण तिचा फोन आला होता की आमच्या वर्गातल्या मुलांना आता सध्या हे शिकवलं जातंय की जगात वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या हे आहेत, म्हणजे राजेशाही राजवटी असतात, राजेशाही आहे, हुकुमशाही आहे, लोकशाही आहे किंवा लष्करशाही आहे, तर असे सध्या आम्हाला शिकवतायत, तर ह्या विषयावर बोलायला तुम्ही आमच्या वर्गात याल का, असं तिने मला विचारलं.
अच्छा. राजवट राजवट राजवट. हा हा. अच्छा. <laughs>
तर असे तिचे चालू असतात तिला, कारण सगळ्या मुलांना पण माहिती आहे आणि शाळेतल्या शिक्षकांनाही माहिती आहे की राजकारण किंवा नागरिकशास्त्र ह्या विषयातलं काही त्यांना प्रश्न पडला तर ते मला विचारतात आणि मी जातो आनंदाने.
अच्छा. बर, एक शेवटचा प्रश्न घेऊन आपण मुलाखतीला पूर्णविराम देऊया. सत्ताधारी आमदारांनाच अर्थ खात्याकडनं निधी दिला जातो, तुमच्या बाबतीत नेमकं काय? कारण ते म्हणजे शिंदे शिवसेनेचे आमदार पण तक्रार करतात, काही भाजपचे आमदार पण करतात, तुमच्या बाबतीत नेमकं काय?
नाही, मला तर खूप चांगलं सहकार्य या सरकारने मागच्या 2.5-3 वर्षात जेव्हापासून मी आमदार झालो तेव्हापासून दिलेलं आहे. मला असं वाटतं की निधीच्या बाबतीमध्ये तो निधी कशासाठी वापरला जाणार आहे हे देखील बघितलं जातं.
बर.
निधी हे वशिल्याने मिळत नाही, तो मेरिटवरच मिळतो, या मतावर मी ठाम आहे.
अच्छा. बर.
आणि विरोधी पक्षाचा जरी आमदार असेल तरी निधी कसा आणायचा ती पण एक कला असते आणि ती कला मला असं वाटतं की अगदी फार लहानपणापासून मी समाजकारण राजकारण करत असल्यामुळे, प्रशासनाचा अनुभव असल्यामुळे मला त्याचा अनुभव आहे.
हा.
पण मला तरी आजपर्यंत कधी असं जाणवलं नाही की विरोधी पक्षाचे आमदार, आणि ठीक आहे ना, तेवढं राजकारणामध्ये हे असतंच की सत्ताधारी जो असतो तो आपापल्या पक्षाला झुकतं माप देतोच.
अच्छा.
हे काय फक्त भारतीय जनता पार्टी शिवसेनेवालेच करताय असं नाहीये, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस असतानाही अशीच पद्धत होती.
अच्छा.
शेवटी ते असतंच.
अच्छा.
वाढपी जर ओळखीचा असेल तर मूठभर जास्त पडतच, हे काय नवीन नाहीये.
तो ताटा. <laughs> हा.
आणि हा अलिखित नियम हा सगळ्यांनाच असतो.
अलिखित नियम आहे थोडक्यात, अलिखित म्हणता येईल त्याला. हा हा.
मग वाढपी ओळखीचा करून घ्यावा लागतो आणि त्याच्यातून मूठभर जास्त घ्यावं लागतं.
अच्छा. मग तुमचा वाढपी कोण आहे?
नाही, मला कायमच मुख्यमंत्री महोदयांनी कायमच मदत केलेली आहे.
<laughs> अच्छा.
म्हणजे
एक नंबर एक ची व्यक्ती तुमची जवळची असल्यामुळे तुम्हाला काही अडचण नाही.
आणि जवळची म्हणण्यापेक्षा मी जे जे प्रश्न घेऊन गेलो, जे जे समस्या नेल्या, एक तर माझं मी वैयक्तिक कुठले काम घेऊन जात नाही, सार्वजनिक गोष्ट असतात आणि त्याच्यामुळे ते प्रश्न आणि ते काहीतरी वेगळं पण असतं माझ्या प्रत्येक त्याच्यात.
नाही, अजिबात. हो हो हो.
मला जेवढा निधी त्यांनी दिला मागच्या 2-2.5 वर्षात 50, 60, 70 कोटी दिले असतील समजा, किंवा जास्तही दिले असतील, मला आता हिशोब माहीत नाही, पण त्या सगळा निधी जो आहे तो मी अतिशय योग्य कामांसाठी वापरला. मी गावोगाव अभ्यासिका वाचनालय चालू करतोय, मी इनोव्हेशन सेंटर सारखं युथ इन्फॉर्मेशन इनोव्हेशन सेंटर ज्याच्यात युवकांसाठी एक केंद्र आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये उभा करतोय मतदारसंघात. म्हणजे असे खूप चांगले इनोव्हेटिव्ह कार्यक्रम करतोय, त्याच्यामुळे देणाऱ्यालाही मजा वाटते की बाबा आपल्या दिलेल्या निधीचं काहीतरी विनियोग चांगला होतोय.
उपयोग होतोय, विनियोग होतोय. हा.
मला तर मुलाखत पूर्णविराम द्यायचा होता, मात्र परत एक गोष्ट सुचली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या कार्यकाळात समजा यांना एक वर्ष पूर्ण झाले आहे. तो कार्यकाळाचा तुम्ही जर आपण हे केला, पण त्याला म्हणतो, तुम्हाला त्यात सर्वात जास्त कोणतं कार्य वाटतं दोघांमध्ये वर्षाचा विचार?
नाही, दोघांचंही वेगळे वैशिष्ट्य आहे. शिंदे साहेबांचं वेगळं वैशिष्ट्य आहे, फडणवीस साहेबांचं वेगळं वैशिष्ट्य आहे. फडणवीस साहेबांचं प्रशासनावर प्रचंड असं कंट्रोल आहे. त्यांना राज्यात टाचणी जरी पडली तरी त्यांच्यापर्यंत ती गोष्ट असते. अतिशय नियोजनबद्ध काम असतं, वेळेचं नियोजन, अपॉइंटमेंट सिस्टीम, हे प्रत्येक माणसाला मेसेज जरी केला तरी उत्तर देणं, या एक त्यांची कामाची पद्धत वेगळी आहे. ते एक वेगळ्या पद्धतीचं नेतृत्व आहे. पूर्वी पण मुख्यमंत्री पद भूषवलेलं असल्यामुळे तो अनुभव पण आहे आणि महापौर पदापासून आलेले आहे, थोडासा एक वेगळेपण आहे.
हो, 2014. हा, दांडगा अनुभव. हो.
शिंदे साहेबांचं काम एकदम वेगळ्या पद्धतीचं आहे. शिंदे साहेबांचं काम मोकळं ढाकळं आहे. म्हणजे माणूस आला की त्याला त्याचं समाधान करणं, त्याच्यासाठी थोडंसं चौकटीच्या बाहेर जावं लागलं तरी जायचं, परंतु त्याला मदत करायची ही भावना शिंदे साहेबांची असते.
बाहेर जाऊन बोलतो. हा.
आणि म्हणून शिंदे साहेबांनी मदत केल्याचे हजारो उदाहरणं आज राज्यामध्ये आपल्याला पाहतो.
हो, अगदी बरोबर.
तसं फडणवीस साहेबांचे धोरणात्मक निर्णय असतील, विजनरी निर्णय असतील, त्याचा आपण पाहतो. वैयक्तिक मदत केलेल्यांमध्ये शिंदे साहेबांचे प्रकरण आपण पाहतो की साहेबांनी किती मदत केलेली आहे. म्हणजे एखादा पेशंट असेल तर एअर अँब्युलन्स साहेब पाठवून देणार, इथपर्यंत साहेबांची मदत असते.
हो.
त्यामुळे दोघांचेही व्यक्तिमत्वाचे गुण वेगळे आहेत, नेतृत्वाचे गुण वेगळे आहेत, दोघंही आपापल्या जागेवर चांगले आहेत. राज्याला दोघांच्याही याची गरज आहे. एका विजनरी लीडरची पण गरज आहे आणि त्याचबरोबर कष्ट करणाऱ्या, पळणाऱ्या, एका सामान्य परिवारातून येणाऱ्या शिंदे साहेबांसारख्या माणसाचीही गरज आहे. त्याच्यामुळे हे बरोबर चाललेलं आहे सगळं जे चाललंय ते.
हा प्रश्न विचारल्याशिवाय मुलाखत काय पूर्ण होणार नाही. एवढं जवळीक तुमचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासोबत आहे. भाजपच्या सर्वच नेत्यांजवळ तुम्ही असतात कायमच, तुमच्यासाठी म्हणजे तुमचे बॉन्डिंग तगडं झालेलं आहे. तर अनेकांना असं वाटतं की तुम्ही आता भाजपवासी कधी होणार आहे?
नाही, मी काय भाजपवासी झालो नाही किंवा होण्याचंही अजूनपर्यंत कुठल्याही पद्धतीचं त्याबाबतचं निर्णय झाला नाही. मी अपक्ष आहे आणि अपक्षामध्ये आनंदी आहे आणि मला असं वाटतं की अतिशय चांगलं काम जे आहे ते मी मागच्या माझ्या 2-2.5 वर्षामध्ये केलेलं आहे आणि मला अजून चांगलं काम करायचंय. चांगलं काम करत असताना ज्याची ज्याची मदत मला होती आहे त्यांची त्यांची सगळ्यांची मदत घेऊन मला माझ्या लोकांसाठी जे जास्तीत जास्त करता येईल तो करण्याचा माझा निश्चितपणाने प्रयत्न आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की योग्य वेळी योग्य गोष्टी होत असतात, त्याची आज चर्चा करण्याचं काही कारण नाही.
धन्यवाद तुम्ही LetsUpp सोबत संवाद साधल्याबद्दल.
Thank you.
हे होते Satyajit Tambe, ज्यांनी लेट्सअपच्या माध्यमातून मी अपक्ष राहूनच चांगल्या प्रकारे काम करतो त्याची पावती होऊन मुख्यमंत्री असो किंवा राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री असो, हे सातत्याने मला कोणतेही अडचण निर्माण होईल आणि कोणत्याही प्रकारच्या निधी संदर्भात कुठे ब्रेक लावलं जात नाही, त्यामुळे अपक्ष राहूनच मी जनतेची सेवा करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेले आहे.
माझा सहकारी प्रवीण सुरवसे आणि मी प्रशांत गोडसे, LetsUpp मराठीसाठी थेट नागपूरवरनं.